महायुतीचे उमेदवार Aamdar sangramjagtap यांच्या प्रचारासाठी भाजप यंत्रणा सक्रियपणे काम करत आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते प्रत्येकाच्या घरोघरी, दुकानात जाऊन 100% मतदान करावे, तसेच महायुती सरकारच्या काळात केलेली कामे व योजनांची माहिती देऊन अनोख्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीची यंत्रणा प्रचारात सक्रिय झाली आहे. शहरातील स्वामी विवेकानंद पुतळा येथून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. शनी गल्ली, नवी पेठ, बेडेकर क्लास, नेता सुभाष चौक, चितळे रोड या भागात महायुतीचे उमेदवार Aamdar sangramjagtap यांच्या प्रचारासाठी नागरिकांच्या गाठीभेटी घेत भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी परिसरातील महिलांशी संपर्क साधून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण, बळकटीकरण देण्याचं काम महायुती सरकारनं केलं आहे, असे सांगितले.
वार्ड क्रमांक 12 व 13 या वॉर्डमध्ये भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार माननीय Aamdar sangramjagtap यांच्या प्रचारार्थ घरोघरी जाऊन प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचार फेरीच्या माध्यमातून नागरिकांनी अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. येणाऱ्या काळात असंच लोकांनी महायुतीच्या पाठीशी उभं राहावं ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
या प्रचार फेरीत भारतीय जनता पार्टीचे भाजपाचे ज्येष्ठ नेते सुनील रामदासी, विधानसभा प्रमुख महेंद्र भैया गंधे, सरचिटणीस सचिन पारखी, प्रशांत मुथ्था, दामोदर भटेजा, नरेंद्र कुलकर्णी, बाबासाहेब सानप, प्रियाताई जानवे, सुरेखा विद्ये, ज्योती दांडगे, रेणुका करंदीकर, सविता कोटा, श्वेता पंधाडे, सीमा कंदारे, सुवर्णा पाठकी, मयूर बोचुघोळ, अनिल निकम, ज्ञानेश्वर धिरडे, सुहास पाथरकर, गोपाल वर्मा, वैभव जोशी, बंटी ढापसे, मुकुल गंधे, ज्ञानेश्वर काळे, अमोल निस्ताने, सुनील तावरे, दीपक दहरकर, सतीश रासने, दीपक दंडनाईक, अभिजित ढोणे, प्रवीण ढोणे, डॉक्टर केवळ, प्रशांत बुऱ्हाडे, राजू रासने, सुनील सकट, अशोक भोसले, संतोष शिरसाट, पोपट भोसले आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या वतीनं वॉर्ड क्रमांक 12 आणि 13साठी प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. आज या maharashtraमध्ये महायुती सरकार येण्याची अत्यंत आवश्यकता आहे हे नागरिकांना या प्रचार माध्यम फेरीच्या माध्यमातून समजवण्याचा सर्व कार्यकर्त्यांनी जो आहे तो प्रयत्न केलेला आहे. या फेरीला अत्यंत उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे.
या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीनं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की महायुतीचे उमेदवार आमचे Aamdar माननीय संग्राम भैया जगताप यांना अतिशय मोठ्या मताधिक्यानं जे आहे आपण निवडून द्यावं आणि या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार जे आहे ते येण्यासाठी आपण सुद्धा हातभार लावावा, अशा प्रकारचं आवाहन मी सर्व नगरकरांना या ठिकाणी करत आहे. जय हिंद, जय maharashtra.
आज स्वामी विवेकानंद यांच्या चरणी वंदन करून आज आम्ही रॅली चालू केली आहे. ही रॅली प्रभाग क्रमांक 12 व 13 ही रॅलीची सुरुवात आम्ही विवेकानंद चौकातून चौपाटी कारंजा व चौपाटी कारंजातून आम्ही नवी पेठ, नवी पेठपासून पर्यंत आम्ही स्वामी विवेकानंद चौकात आलो आहे. महायुतीचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांचा अनुक्रम क्रमांक आहे 4. त्यांच्या प्रचार फेरीसाठी आज आम्ही चौपाटी कारंजावर जेव्हा आम्ही फिरलो तेव्हा सर्व मतदारांच्या चांगला प्रतिसाद भेटला आम्हाला. का ते म्हणले महायुतीचे उमेदवार संग्राम भैया जगताप पक्के 100% निवडून येतील आणि 40,000 मतांनी निवडून येतील असा आम्हाला सर्व मतदारांनी आश्वास केला आहे. यासाठी भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार संग्राम भैया मोठ्या फरकाने निवडून येतील. जय हिंद, जय maharashtra, जय श्रीराम.
प्रतिनिधी दीपक कासवा, ahmednagar.